आज या ठिकाणी दालवडीमधून आम्ही सर्व शेतकरी ग्रामस्थ वर्ग आलेलो आहोत. जिथं आम्ही आत्ता उभे आहोत हा धोम बलकवडीचा आपण जो पाहत आहे हा धोम बलकवडीचा प्रकल्प आहे. याचं जे पाणी आहे ते आपल्याला येत असतंय आणि याच्याच पलीकडे एक साधारण साडेतीन ते चार किलोमीटर अंतरावरती नीरा देवधरचा प्रकल्प आहे, ज्याचं आत्ता पाणी चालू आहे आणि आपलं हे कॅनलचं पाणी बंद आहे. आता हा जो प्रकल्प आहे हा प्रकल्प साधारण साडेतीन चार किलोमीटरचा आहे आणि धोम बलकवडीमध्ये नीरा देवधरचं पाणी सोडलं जाणार आहे आणि हे पाणी आपल्याला येणार आहे. म्हणजे धोम बलकवडीचं चार माही पाणी, त्याच्यात आणखी नीरा देवधरचं चार माही पाणी, असं आठ माही पाणी आपल्याला येणार आहे. त्याच्यात आणखी पावसाचं वगैरे जे काय होईल म्हणजे phaltan तालुक्यातल्या कित्येक गावांना हे अगदी आठ ते बारा महिने ह्या पाण्याचा लाभ मिळणार आहे. आणि ह्या प्रकल्पाचं काम आता हे अगदी शेवटच्या टप्प्यात आलेलं आहे. पूर्ण साडेतीन चार किलोमीटरची खोदाई, चारीची खोदाई पूर्ण झालेली आहे. अगदी थोडे थोडे टप्प्याटप्प्यात काम राहिलेलं आहे. त्यासाठी लागणारे सगळे पाईपलाईन या ठिकाणी आलेले आहेत, सगळे साधन सामुग्री उपलब्ध करून दिलेली आहे या ठिकाणी. आणि अगदी थोड्या दिवसात म्हणजे आम्ही पाहिलं काम, आमचा एक अंदाज, स्थानिकांचा एक अंदाज इथल्या असा आहे की साधारण एक महिना किंवा महिन्याच्या आतमध्ये हे सगळं काम पूर्ण होणार आहे. आणि याचं पाणी हे धोम बलकवडीच्या लाभ क्षेत्रातली जेवढी गावं आहेत त्या सगळ्यांना याचा लाभ मिळणार आहे. हा प्रकल्प म्हणजे त्या ठिकाणी जे नीरा देवधरचा जो कॅनॉल आहे त्या ठिकाणी एक मध्ये बांध घालून तिथे जवळपास पंधराशे एच पीच्या अशा चार मोटर पंप हाऊस बसवले जाणार आहेत की ज्याच्या माध्यमातून ते पाणी या धोम बलकवडीच्या कॅनॉलमध्ये सोडलं जाणार आहे. म्हणजे साधारण एकशे पाच क्युसेक्स पाणी ह्या कॅनॉलमध्ये येणार आहे. इतकं ते पॉवर हाऊस किंवा त्या मोटरींची ताकद आहे. आणि हे चार माय प्लस आपलं धोम बलकवडीचं पाऊस पडल्यानंतर चार माय असं आठ माय पाणी हे dalwadi गावाला किंवा धोम बलकवडीमध्ये येणाऱ्या सर्व लाभ क्षेत्रातल्या गावांना मिळणार आहे. हे काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं, जेणेकरून आज म्हणजे दालवडीच आणि दालवडीच्या परिसरातील कित्येक गावांना आज पिण्याच्या पाण्याची अतिशय दुर्ल अतिशय अतिशय गरज आहे. अतिशय वाईट अवस्था आहे. पिण्याचे पाणीच नव्हे आणि शेतीला पाणी, गुराढोरांना पाणी, कुठल्याही प्रकारचं आज आम्हाला पाणी नाही आहे. जे हा कॅनॉल पूर्ण झाल्यानंतर, ह्याचं काम पूर्ण झाल्यानंतर हे पाणी आम्हाला येईल त्यावेळेस आम्ही सर्व शेतकरी लाभ, जेवढे त्याच्यामध्ये लाभदार क्षेत्र आहेत त्या सगळ्यांना ह्याचा लाभ होणार आहे. सर्व सुखी समाधानी होणार आहेत. शेतीला पाणी मिळणार आहे, पिण्याला पाणी मिळणार आहे, गुराढोरांना पाणी मिळणार आहे. हे सर्व आम्हाला याच्यातून उपलब्ध होणार आहे. म्हणून आम्ही सर्वजण अशी अपेक्षा बाळगतो की हे काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं, याचा लाभ आम्हाला लवकरात लवकर मिळावा. हीच आम्ही आमच्या dalwadi ग्रामस्थ, dalwadi परिसरातील पंचक्रोशीतील आणि धोम बलकवडीमध्ये येणारे जेवढे पण लाभधारक क्षेत्र आहे त्या सर्वजण आम्ही अशीच आशा बाळगतो की याचा लवकरात लवकर आम्हाला लाभ मिळावा, हे काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं. धन्यवाद.
आता बसून बसून तुम्हाला वाकडं झाली.
गाडीवर बस.
मला का दादा होते
मग कशा बसव
एनर्जी चांगली.
आता नंबर लागला तर गाडीत दादा कोमला उकडून गेला. आपलं बरं आहे. गाडी बसता.
तुम्ही घुसला होता तिकडे. हो हो. मध्ये करा ती पाईपलाईन करून ह्याच्यात पाणी सोडायचं. हा, निरा देवधर.
इकडे जाणार पाणी काही आहे की पाणी सोडलं म्हणजे इकडे जाणार का इकडे?
हीच कॅनल आपल्याकडे गेलाय. इकडे इकडे.
इकडे माघारी कशाला?
इकडून इकडून पाणी आणलंय.
हा, या या या.
ये ये.
वळवायला रिवर्स, परत रिवर्स, परत रिवर्स. पलीकडे जायचं.
जायचं खाली.
लंगडा माणूस उतरतोय ना.
पूर्ण काय एकदम अंधार काय दिसेना, पण परत थांबल्यावर दिसतो समजा. वळा नाही असं.
मी आहे पुढं, तुम्ही या. काम असा गेलाय, परत असा गेलाय. अरे कसलं पाणी परत हे?
काय घातली दोन जाऊ पाणी बरं का?
हा? बरं का? ते पडले होते.
काय ते फोडलाय त्याच्या आईला खाली.
हे
ती ह्या बोगद्यातनं पाणी आपल्याला येणार.
ए अरे हे काय हे
शिमे नाही या.
ह्या ह्यातनं पाणी आपल्याला येणार.
पाणी इकडे येणार आहे आपल्याला.
काय पक्षी तर.
वट वागळे.
आणि तो बोगदा तिथं बोगदा संपला की होय, तो बोगदा तिथं बोगदा संपला.
हा हा.
संपलाय नाही बापू, इथनं दिसतोय तो इतक्या लांब आहे की शेवटचं टोक एवढूस दिसतंय.
लांब आहे ते.
हो, इकडं बघता तरी मग ती हवा कुठून येते?
ह्या बोगद्यातनं पाणी येणार.
हा, इकडे उजेड दिसतो की लय लांब होती.
तिथलं का टोक दिसतं का अजून किती लांब आहे? आणि मग ते शेवट एवढं एवढंसं दिसतोय आपल्याला.
ए, ती लय लांब असेल बरं का.
असा विषय तो लांब आहे, ते फार लांब आहे, जवळ नाही ते. इतक्या लांब आहे म्हणून तर टोक एवढं एवढंसं दिसतंय.
ह्याच्यात येणार म्हणा पाण्यात.
हो, आपल्याला ह्यातनंच पाणी येणार, विषयच नाही. तिथनं नाही येणार पाणी आपल्याला.
काय माहिती.
नाही नाही, चला का ते बघू की ह्याला जोडलंय का.
तिथनं जायचं का मग?
नको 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 नको, पाखरं अंगावर बसतील.
ए, दगडी. बरं, नको जायला.
नको नको, काय करायचं
किती लांब दिसतोय ना
ए, नियोजन कसं केलं पहिलं त्या त्या वक्ताला?
हा, गेलो श्वास पडणार थोडं थोडं गेलो.
हो, आता
नाही, नाही.
कशात सोडतो? ए, आपल्याला लय आत जावं लागलं असतं. बारीक आहे बघा तिकडं.
कुणीकडे गेलाय बरं ते बघ की असा इकडे
त्या डोंगराच्या पलीकडं.
खंडाळ्याकडं असा
कॉर्नर कॉर्नर दिलाय ना असा असा
कॉर्नर दिलाय.
ठीक आहे, असा गेला इकडं.
कॉर्नर दिलाय.
आतनं सुद्धा कॉर्नर दिलाय, कसं काय द्यायला
डोंगराच्या पलीकडं
दिसत चालत गेलो तर गावला बॅटरी पाहिजे होती आपली.
पुढं जाऊ नको. ए
दिसत होतं की बघा, पण
नाही नाही,
तिथं इथं
किती लांब दिसत होतं, एवढं एवढं
हा हा एवढं
इथं कट झालंय,
तोंड त्याचं.
दिसत चांगलं.
इथं कट झालंय.
लवकर गेलो असं मग तिकडे बॅटरी पाहिजे तर सगळी होता मा बॅग पुढं होता.
बॅटरी बॅटरीचं पण नाही, त्या ह्याच्यावर गेलो असतो पण.
रस्ता करते ते काय
पाईपलाईन आहे ती.
खाली गाडली
हा,
अजून गाडायची
ठीक आहे, आता सगळी चारी झाली की चालूच करणार.
एक एक मागणं मारणार करायची.
पाईपलाईन जोडायला किती मग त्यांना वेळ लागतो, एक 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 पाईप जोडून.
फक्त हे रस्ता राहिलाय, रस्ता राहिला की लगेच कॅनलमध्ये पाणी चालू.
हा, हे काय इथं
आता आपण आलो बघ, ते दीड महिना झाला.
हो
हा दीड महिन्यात त्यांनी बघ की नाही ना तिथं ब्लास्टिंग लावून का नाही चारी मोठे करणार, खोल करणार, पायपिटा गाडायचं काम करणार. एक लेवल. हा
तयार तर करून ठेवले त्यांनी आता हे लाईन.
हो, एक लेवल पायपात बसतो.
हा आणि जोडून लगेच.
ते हे आहे, पाठीमागून मोटरचा प्रेशर आहे ना, मग साडेपाच हजार एच पी सहा हजार एच पीच्या आसपास ते प्रेशर आहे पाठीमागणं, त्यामुळे ते काय दाबायला त्याला किती वेळ लागतो.
पक्का पक्का की जोडणार दाबते तेवढे पाईप भरून टाक.
हिथंच जोडणार नाही तर
काय ह्याच्यात नाही
हो
इथंच
तिथं सोडायचं.
इथं सोडणार
जोडणार पण हे काय नियोजन आहे का ना, इथं जोडणार, इथं जोडणार.
ते बोगदा कसला ते आत्ता बघितला.
ती बरोबर लेवल न त्यांनी काढत आणली या.
काढून ठेवलं असेल त्यांनी पूर्वी.
ठीक आहे, ह्याच्या लेवल आपलं जे आहे का नाही दोन बलकुडी ते कॅनल इथनं गेला.
आपण जाणार आहे पुढं आता.
का?
ती धरण अजून मोरच आहे का?
नाही
दोन बलकवडीचं तो
नाही नाही ते
नाही नाही
आणि आपलं जे आहे ना दोन बलकवडीचं इकडून हा ते बोगदा पाडून आणलेला आहे कॅनल.
व्हायचे. ते बाजू.
या कॅनलला जोडायचं हे पुढे कॅनल आहे इथं.
मगाशी आलो का नाही, इथं कॅनल आहे त्याचा एवढंच.